Chhatrapati Sambhajinagar शहरातील वाळूज परिसरामध्ये Santosh Ladda यांच्या घरावरील दरोडा प्रकरणातला मुख्य आरोपी अमोल खोतकर याचं रात्री पोलिसांनी एन्काऊंटर केलेलं आहे. वाळूज परिसरातल्या वडगाव कोल्हाटीमध्ये रात्री 11:05 याच परिसरामध्ये पोलिसांनी मुख्य आरोपी असलेल्या अमोल खोतकरचं एन्काऊंटर केलं. ही ती गाडी आहे, हा तो परिसर आहे. रात्री 11च्या सुमारास या हॉटेल साई गार्डनमध्ये एक संशयित आरोपी होता, त्याला घेऊन पोलीस बसले होते, तपास सुरू होता. दरम्यानच्या काळात अमोल खोतकर इथे येणार अशी माहिती मिळाली होती. 11:05 अमोल खोतकर इथं आल्यानंतर या गाडीमध्ये आला होता. ही गाडी आहे, या गाडीमध्ये आला होता. गाडीमध्ये त्याच्यासोबत एक मुलगी होती. पोलीस असल्याची कुणकुण त्याला लागली होती. पोलिसांनी वरून त्याला वर येण्यासाठी सांगितलं होतं की तू थांब असं सांगितलं होतं, मात्र तो काही थांबला नाही आणि दरम्यानच्या काळात पोलीस आपल्याकडे येत आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्याच्याजवळ असलेल्या बंदुकीचा त्यांनी पोलिसांकडे फायर केलं. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी त्याच्यावर सुद्धा गोळीबार केली. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार त्याच्या दंडाला आणि छातीला गोळी लागल्यानंतर पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान ही गाडी त्या रस्त्यावरून खाली आली, तो धावपळत होता. गाडी खाली पडल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडलं. त्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला अशी माहिती मिळते आहे. हा संपूर्ण परिसर रात्रीपासून वाहतुकीसाठी सर्वसामान्यांसाठी बंद करण्यात आलेला आहे. 15 मे रोजी Santosh Ladda या उद्योजकांच्या घरी धाडसी चोरी करण्यात आलेली होती, ज्यामध्ये 6 कोटी रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलेला होता, ज्यामध्ये सोनं, चांदी, रोख रक्कम असा ऐवज आहे आणि त्यासाठी मध्ये सहभागी असलेले 5 आरोपी क्राईम ब्रँच आणि या वाळूज पोलिसांनी अटक केलेली होती. मात्र मुख्य आरोपी पसार होता, तो रात्री सापडेल अशी शक्यता होती. त्या दरम्यान ही चकमक घडलेली आहे आणि चकमकीमध्ये तो इथे ठार झालेला आहे. आता सध्या पोलीस या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करतात. थोड्याच वेळात Chhatrapati Sambhajinagar पोलीस माहिती देणार आहेत नेमकं हे एन्काउंटर कसं झालेलं आहे.